काय म्हणते भुजबळ साहेब, तुम्ही चुकीचं बोलले बघा. जी लोक आंदोलनाला गेलेले होते ना मुंबईला, ती वाळू चोर, परत दारू काहीतरी, तर चुकीचं बोलले बघा. मला सांगा, आम्हाला वाळू चोरून कुठं भ्रष्टाचार करून कुठं तुमच्यासारखे शाळा कॉलेज बंगले बांधायचे? तू आम्हाला कुडाची झोपडी सुद्धा परवडती का? तर आमचा गोरगरीब समाजाला सवय आहे हो. पण सहन झालं का हो तुम्हाला? कारण एवढं आयुष्य आरामात आयुष्य जगणारे भुजबळ साहेब 2 वर्ष आतमध्ये पिठलन भाकरी खात होते. मला सांगा भुजबळ साहेब, तुम्ही असं काय चोरलं होतं? आणि मला एक कळत नाही, अहो भुजबळ साहेब मंत्री असून त्यांना एवढी अक्कल शून्य कशी आहे? जर तिकडं गेलेले एवढे मराठा समाजाचे लोक सगळे वाळू चोर होते, तर त्यांच्यावर गुन्हे आणि कारवाया कशा झाल्या नाहीत हो? कारण कायदा हा सगळ्यासाठी सारखा असतो बरं का. मला सांगा, कायद्यानं तुमच्यासारख्या प्रतिष्ठित चोर प्रतिष्ठित व्यक्तीला सोडलं नाही, तर आमच्यासारख्या गोरगरीब लोकांना कसं काय सोडलं असतं बरं? कारण हा कायदा ना बापाचा आहे बरं का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चुकीला माफी नाही. मग 2-2 वर्ष आतमध्ये तुकडे मोडावं लागतात ना, तिथं पैसा कामाला येत नाही ना तुमची प्रतिष्ठा. गुन्हा केला की शिक्षा झालीच. मग मला कळत नाही, आमच्या मराठा समाजाला तुम्ही वाळू चोर म्हणलेत, कसं काय गुन्हे दाखल नाही झाले हो आमच्या मराठा समाजांवर? तुमचं असं काम झालं हो. काय म्हणतात ना, जाऊ देत आता, मागं महाराज आहेत त्यामुळं घाण भाषेत नाही बोलत, पण पुढच्या व्हिडिओत नक्कीच सांगते तुम्ही कोण आहेत.